आजचा व्हिडिओ खूप मजेशीर आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडाही मिस करू नका. तर मग चला करूया सुरू. कुठं जायचे आता?
आज जायची कोणाला आणायला, कोणाला फसलाय पावसात लायब्ररीत.
पुन्हा शेटला आणायला जावं लागेल. मरणाचा पाऊस आहे इथं. आधीच एक तर रोड बारीक होता, त्यात समोरून एक वॅगनरवाला मध्येच येऊन घुसला, त्यात अजूनच जास्त टाइम झाला. हे कुणाला असा कोणत्या जंगलात येतोय काय नो? लायब्ररी मध्ये जंगलात येतोय का काय?
खूप एजन्सी हे करायची लायब्ररी.
लायब्ररी तर आला नाही हो खरं खरं. मला तर नाही वाटत
नाही तर मग ते सीन व्हायचा, बंदे लोक भोंगर.
लायब्ररीचा रोड आहे का कोणता रोड आहे काय कळना मला.
खड्डे एवढे आहे का डायरेक्ट पाताळात जाईन म्हणून.
खड्ड्यामध्ये रोड बनवलाय ना.
हा, रोड मध्ये खड्डे नाही, खड्ड्यात रोड बनवला.
कुणाला फोन लाव बरं का आता.
कोण कोण छत्री घेऊन चालू.
हॅलो,
हा, बोला.
कुठे?
लायब्ररी
अरे काय लायब्ररीत कोणत्या कोपऱ्यात नेऊन ठेवलेली नेमकी? तास झालाय चालू, तास झाला नाही रोड चालू.
कोणता रोड आहे गेला?
प्रश्न वगैरे सोडी ते कुठे आले म्हणजे काही प्रश्न सोडी पोरगा, त्याच्यामुळे त्याला फोन उचलतोय, बोलता नाही आलं.
हा
आम्ही दहावीच्या पेपरला कधी एवढे सिरियसली घेतलं नाही.
चालायचं नाही भारी, बिना अभ्यास करता पास झाले.
मला खरंच वाटत नाही मी अभ्यास केलाय, पुस्तक उचकून अभ्यास केलाय मी.
आता
पेपर आलेच
आता यो अभ्यास करतोय
आणि आता जाऊ अभ्यास करायच्या वयात हिंडला बोंबलत कॉलेजमध्ये, आता अभ्यास कर.
कॉलेजमध्ये. आता आता अभ्यास करतोय. लग्नाला आलाय काय जेवायला इकडं?
हा, जाताना जेवण जाऊ ना.
हा
आता फायनली लायब्ररी लायब्ररी आलेली आहे मित्राची. लॅब लॅब मला हे काय पुढे नावाच मेस आहे डाळ पॉलिश.
अजून काय?
मी ह्यो नेमकी लायब्ररी ते का मेस आहे मिल मध्ये पॉलिश डाळीला पॉलिश करायचं काय कळा ना.
हा कुणाला शेट आलाय?
शेट आले शेट
शेट शेट शेट बाय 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 बाय.
शर्ट दे जरा, हे पुसून घे. अरे
अरे मग फडका आणला असं याच्यातून लायब्ररीतून सांगायचं ना.
लायब्ररी का काय फडके पुसायला हे?
अरे तुला म्हणलं
गावा पावसाने दहा टाकलेली आज शंभर टक्के.
पावसाचा पण दिल तुटला
पावसाचा ब्रेकअप झालेला आहे आज.
बोला फोटो थोडा कलर कलर बाईट नाही होणार का?
काय ते दिसना का पोरा? हा
त्याच्या फ्लॅश मारावा लागेल.
कळतेच. अरे असं कुठं फ्लॅश लावतात का? ते फोन माग दे इकडे, तुला फ्लॅश लावू शकते.
बोला आपण कोलाच्या तिथं मोठं आहे आमचं वाघ आलो काय का
हम्म
खाईन मग काय करणार दुसरं वाद लावून?
काय रे बारीक बारीक बारीक
काय झालं?
साप नाही ते.
साप नाही, साप इथं इथं बारीक
ए, काय ते
अरे साप पावसात कसं जाऊ?
हो, इथं बारीक आहे. पावसात नाही कुठं थांबून इथं इथं बारीक
पुढे मागे वर का
मागे मागे वर गाडी गाडी थोडी मागे ना ते ते.
इथं बारीक आहे नरपाळ्या मला बघ बरोबर इथं
उतरतो मी, मला उतरवतो.
करते का?
कोणतं तरी मग
अरे काय आता साहेब आहे म्हणजे हालचा पावसात थांबल का ते? त्याला लय आऊत झाली काय?
बोल बोल.
काय बोलताय तुम्ही?
जाऊ दे. हा, इथे मी यायला वाट सावलीला रा कितीच माग तिकडे कुठं
पुढं
ब्लॅक आहे, ब्लॅक काळा डायरेक्ट आहे ना.
तिथून ते पूर्ण ही पूर्ण आहे ना रोड एवढा एवढा अख्खा साप. आणि मी टू व्हीलर होती, एम टी होती मी त्याला.
उतर. मग काय थांबला काय डायरेक्ट?
थांबलं ते गेला नेमकी निघून.
लय व्याकार काम, सापाचं काम लय व्याकार आहे गाडू. हो हो हो, खेकडा खेकडा,
डायरेक्ट अंगाला घाबरला.
खेकडा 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 काळू खेकडा पण.
थांब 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 थांब.
अरे खरंच आहे
खेकडा बाई,
खेकडा.
खेकडा बाई,
भाऊ डायरेक्ट टायर पंक्चर केली ना आपला त्याच्या घातली.
जाऊन ते जाऊ त्याला. थांब,
कॉंग्रॅच्युलेशन.
कुठं थांबायचं मग त्याला?
पुढं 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 पुढं
मग त्याला आहे ना तिथे खाली उतरतो काय ना.
लिंबाचं एक एक वाजता येतो का घरी?
या आणि टू व्हीलर वरती
हा
मर
ह्या रोडनी.
हा.
मर मर मारू काय मयूर, मी माझ्या मयूरला फोन करायचा.
अरे इकडे लय बिबट्या आहेत बाबा.
सांगायचं मी कधी.
मयूरला फोन करून त्याला म्हणा तुला मारायची का रे?
मायऱ्यान तांबरी असते, मायरा नाही मग तांबरी पण असते. तांबरीचं म्हणा दिसत नाही.
अरे बघ ना काय डेंजर येडे ते.
तांबरी वाघ जरी समोर आलं तरी वाघाला तांबरी दिसायला. हा बोला ये येणे.
पोरगा दे तुला इथं इथं मुद्दा म्हणते.
इथं ना थांबव.
माल दे माल माल
काय खातो रे?
चॉकलेट म्हणजे प्लान.
चॉकलेट
काय काय डेंजर
माता माता जाऊ मध्ये संपायतला.
बरं का, नशा झाली
अरे माल बोला माल संपायतला येऊ.
काळू, माल संपू नको. त्यानंतर आम्ही निघलो महादेवांचं दर्शन करायला.
चला आता देवाचं दर्शन करूया.
जावं लागत रामलिंगचं दर्शन करायला.
असं असं
अरे पोरा अख्ख वर्ष चालले, तू म्हणतोय गेलाय महिना खुशाल.
वर्ष झाले आता,
होय हा, तू म्हणतोय महिना गेला नाही तर वर्ष चालले, त्याचं काय?
वर्ष झाले अजून कम नाही, अजून कम बॅक नाही. मग असे कारण निघून हे गाडीलाच खर्च झाला.
कोणाला शेट काय पण म्हण, पण कोरोना नंतर टू एक्सच्या स्पीडने चाललंय सगळं.
टू एक्स नाही ना, सगळं कुठं झालं तेव्हा आपलं कमी कुठं झालं टू एक्स
हा मग चालू.
आणि काय म्हणून आपण गाडीला हात केला? अशा गाड्यांना सहज सहज कोणते लेडीज हात नाही करत, सहज सहज नाही करीतच नाही.
अरे इथं काय
झाड.
करते ती काय?
मग
हम्म मग
नाही नाही, मग तिथली नसणार ती.
अरे तू विचार कर, तोंड बिन बांधून होती ती.
दोन मिनिट बांधून होत असणार शंभर शंभर टक्के
भूत तर नसेल ना? हा
का असं होत नाही हो, ते असं फ्रॉड वगैरे.
शंभर टक्के होत असणार. वाईट वाईट होत नाही लय वाईट.
हो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे काय पात्र घेतले तुम्ही दोघांनी? तरी पावराव नाही का? एवढ्या पाऊस पाण्यात द्यायला आलोय.
मोठे उपर गेले ना
धन्यवाद भाऊ.
परत त्याचा पाय पडायची इच्छा व्हायला.
पेढा बघून ते पेड्यावाले पैसे पण चला त्याला म्हणू आपण एक पेढा द्या अजून. हा चला.
खाली बघ ना त्याचे हे.
काय?
दिसतंय का?
अरे, टायर पुढे उचललेला तुला दिसत नाही का?
अरे उचललेलं दिसतंय, खाली बघ ना, खाली बघ.
काय खाली?
ब्लॉक आहे खाली. होय काळू, पाकिस्तानवाले एका एका तरी हाणला पाहिजे मा असं मध्ये बघ.
धोनी नाही मग एकाला असा खांदा आहे एकाला.
आमच्या अशाच गमती चालू राहतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.